बापरे, आज कसलं वादळ वारं पावसासहित, हे वादळ वाऱ्यासहित पाऊस आहे. झाडं तर इतकी हलत होती, आत्ता बंद झाले झाडं हलायचं. म्हणू विराज, आमचा विराज तर झोपला नाही, सारखं दचकून उठत होता. विजा केवढ्या चमक चमकतात. बापरे, बघा विजांचा आवाज. बापरे, बघा पाऊस पाऊस बघा आवाज विजांचा. विराज टोपी घाल. हे बघा, बघा पावसाचा केवढा आवाज आहे. जवळजवळ एक तासापासून पाऊस चालू झालाय. एक तास झाला का पाऊस चालू? दोन तास झाले, दोन तास झाले ना. ए पडशील पडशील पडशील.
आहे आहे आहे.
हे बघा अक्षरशः, हे बघा गाडीवर सगळे, हे बघा पाणी, <laughs> पाण्याचे नुसते बघा, हे बघा जसं काय गाड्यांवर त्या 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 गाडीवर तर बघ.
काय हे झोपच आलं गाडीवर झाड पडतात आम.
हा ना, झाड, अगं झाड किती खाली आलंय. तुमच्या गाडीवर झाड पडायचं आता. बघ ना केवढं, जसं काय ना, हे बघ ते आपण दरवाजे उघडतो ना पाण्याचे कसे झालेले हे सगळे. इतकं पाऊस जोरात आहे ना, बापरे. हे बघा केवढा फ्लो आहे, दिसतो काय? बघा,
पाणी पाणी.
हे बघा केवढा फ्लो आहे, हे बघा. बापरे, दोन तास झाले जवळजवळ पाऊस चालू आहे. आणि ना हे झाडं सगळी सगळी वाकली आहेत.
पाऊस आहे बघ.
कसला पाऊस आहे हे बघ, कसलं फोर्सने पाणी यायला लागलंय सगळ्या त्या ह्याच्यातनं. ते गोल पाणी जायचं आहेत ना, ते बघा, ते बघा केवढं फोर्सने पाणी यायला लागलंय. जसं की दरवाजा उघडल्यानंतर कसं पाणी येतं ना, तसं चालू झालंय. बापरे, फारच जोरात.
पाय सगळे.
हो, आज नेमकं हे पोर्च सगळं ना ही गॅलरी धुवून काढलेली होती. अजूनही लाईट आलेली नाही. किती वाजलेत आता? पावणे सात वाजत आलेत. साडेतीनची लाईट गेलेली, अजून पण आलेली नाही आहे. पाऊस पाऊस अजून पण पडत आहे, चांगलाच कोसळत आहे. पावसाने अजून चांगलाच जोर. बघा अजूनही बघा आवाज, ढगांचा आवाज. मी आत्ता घरी आल्यानंतर थोडी फ्रेश झाली. आता बघू स्वयंपाक करायचा आहे. लाईट कधी येते बघू. लाईटची वाट आहे बघा. विजा चमक, विजा पण चमकायला लागले. आज आमच्या बिल्डिंगची ना मागची साईड, तिकडची मागची साईड ना, ए बी सी विंग आहे ना, तिकडची मागची साईड ना सगळी दरड होती ना अशी, हे उंचावर आहे, तर ती मागच्या साईडचे सगळं कोसळलेले आहेत दगडं, ते खाली आलेले आहेत. आता सगळ्यांना क्लब हाऊसमध्ये, ए बी सी विंगमधले सगळ्यांना क्लब हाऊसमध्ये बोलवलं आहे. तिथं त्यांची राहायची खायची सोय केलेली आहे. सगळे पायाचे पण उमटा लागले.
हा आलो.
आता हा अंधार, कधी लाईट येणार आहे कोणास ठाऊक. बघते आता तरी स्वयंपाकाचं काय करायचं आहे. सगळे सगळेच सगळेच भिजलेले आहेत. हो, मी भिजत आली, सगळेच भिजत आलेले आहेत. सगळे सगळेच भिजत आलेत. हे बघा आमच्या इथल्या ह्या लाईट पण डीम झालेला आहे चार्जिंगचं. ती ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये पाहतीये. आता भेटूया अशाच नवीन एका vlogsमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.